आषाढी वारीनिमित्त लाखोंच्या संख्येने जनसागर जो आहे वारकऱ्यांचा तो आता पंढरपुरात पोहोचला आहे आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रातील प्रत्येक विठ्ठलाच्या मंदिरात अशाच पद्धतीने जो आहे तो उत्साह साजरा केला जातो. आपण पुण्यातील विठ्ठलवाडी येथे असणारा जे vitthal mandir आहे याला खरं तर parati pandharpur असं देखील म्हटलं जातं. या मंदिरात देखील पहाटेपासूनच मोठ्या संख्येने वारकरी मंडळी असतील, त्यासोबतच भक्त असतील, त्यांच्याकडून गर्दी केली जाते. आत्ता जरी पाहिलं तरी जवळपास 2 किलोमीटरपर्यंतच्या रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंदिराची जर आपण मंदिराचा परिसर पाहिला तर संपूर्ण मंदिराचा परिसर जो आहे तो त्याला सर्व रोषणाई करण्यात आलेली आहे, फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि अशाच पद्धतीचं वातावरण जे आहे ते संपूर्ण मंदिराच्या परिसरातील आता आपण जर पाहिलं तर भक्तिमय झालेलं पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच मंदिराच्या परिसरामध्ये मोठ्या वेगवेगळ्या पूजा अर्चा ज्या आहेत त्या केल्या गेलेल्या आहेत. त्यासोबतच आता भाविक जे आहेत ते देखील येत आहेत. खरं तर पंढरपूरला ज्या पद्धतीने मंदिर आहे त्याच पद्धतीचं मंदिर आहे आणि हे मंदिर जे आहे ते देखील पेशवेकालीन मंदिर आहे. पहाटेपासूनच गर्दी आहे. आपण जर पाहिलं तर इकडे दर्शनासाठी रांगा लागलेल्या आहेत. दर्शनासाठी आला आहात, रांगेमध्ये थांबला आहात, काय आता भावना आहे?
काय नाही, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे, अजून काय.
आम्हाला खूप आनंद वाटतो लाईनीत थांबून, खूप खूप आनंद आहे आम्हाला.
एकादशी आनंद वाटतो ना एकादशीचा. चला.
तू कुठून आलायस? मंदिरात दर्शनासाठी चाललायस?
कुठून आला सांग की?
नाव काय तुझं?
आदित्य. आदित्य.
दर्शनासाठी चाललास, काय सांगशील, काय मागणार विठ्ठलाकडे? तर अशा पद्धतीने हे जे दर्शनासाठी आहेत ते आता लांबच लांब रांगा या परिसरात पाहायला मिळतात. मोठ्या संख्येने गर्दी होते दरवर्षी, त्यामुळे गर्दीचं नियोजन करण्यासाठी देखील इथले राजकीय मंडळी असतील, त्यासोबतच पालिकेचे लोक असतील, यांच्याकडून जी आहे ती काळजी घेतली जाते. पोलिसांचे विविध केंद्र जे आहेत, मदत केंद्र, ती देखील इथे आपण जर पाहिलं तर तयार करण्यात आलेली आहेत. ॲम्ब्युलन्स असेल, अग्निशामक दलाची वाहनं असतील, अशी पूर्णपणे तयारी जी आहे ती या परिसरात केलेली आहे. त्यासोबतच पोलीस जे आहेत ते देखील या भागामध्ये जे आहेत ते गस्त घालतायत. कुठलाही अनुचित प्रकार जो आहे तो घडू नये यासाठी सगळे प्रयत्न जे आहेत ते प्रशासनाकडून करण्यात आलेले आहेत आणि मोठ्या संख्येने भाविक देखील आता या परिसरात आलेले आहेत. दर्शनासाठी रांगा देखील लागलेल्या पाहायला मिळतात. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.